Hello everyone, welcome back to our new blog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. आज आमच्या घरी एक स्पेशल डिश बनत आहे, जी फक्त मी आणि मम्मीच खाणार आहे.
काय झालं माहिती आहे का? आज आहे रविवार आणि मी सकाळी, मी, भक्ती आणि मिस्टर सकाळी आम्ही पन्हाळ्याला जाऊन वगैरे आलो आणि त्याच्यानंतर मॅडम तर आमच्या रात्रीपासून फुगून बसल्या होत्या. कशासाठी माहीत आहे का? तर मी काल व्हेज बिर्याणी बनवली होती आणि मॅडमला पाहिजे होती, म्हणजे भक्तीला पाहिजे होती chicken biryani. अक्षरशः ह्या पोरगीनं माझं डोकं खाल्लंय. तर त्याच्यामुळे या तुम्हाला दाखवते, मी बिर्याणी आता बनवायला लागले, chicken biryani. तर त्याच्यासाठी ना मी इथं 1 किलो घेतले चिकन आणि आता ह्याच्यामध्ये ना मसाले घालायचे आहेत. तर मी माझ्या पद्धतीनं कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तर इथं चिकन घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 200 ग्रॅम पूर्णपणे दही. तर हे दही गेलं, दही हे ताजं दही घेतलं आहे मी 200 ग्रॅम. ओके, तर त्याच्यानंतर 2 चमचे फुल्ल भरून अशी ताजी ताजी आलं लसूण पेस्ट, इकडे मी ही अशी ताजी ताजी आलं लसूण पेस्ट फुल्ल 2 चमचे घालायचे आहेत. आलं लसूण पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर, एक मिरची आणि थोडीशी पुदिन्याची पानं घातले, त्याच्यामुळे ही ग्रीन दिसायला लागले. त्याच्यावर आपल्याला घालायचे आता खडे मसाले. तर खडे मसाल्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का मी? तर हे बघा इकडे हा गरम मसाला आहे. तर इथं माझा गरम मसाला हा थोडासा संपला होता, त्याच्यामुळे नवीन पाऊचमधला मी हा गरम मसाला यूज करते. फोडूया पहिला. आणि हा गरम मसाला घातला जवळपास 1 ते 1.5 चमचा. आता हे ठेवून देऊ. थोडंसं जिरं, म्हणजे हे 1 चमचाभर होईल जिरं, मीठ 1 चमचा फुल्ल भरून, थोडीशी हळद, 2 चमचे लाल तिखट. हे माझं घरगुती लाल तिखट आहे, तर हे 2 चमचे लाल तिखट. आणि खडे मसाल्यामध्ये मी घालणार आहे दालचिनी एकच तमालपत्ती, वेलची एकच. हे मी मसाले ना खूप कमी घालायला लागले, कारण की भक्तीला ना मसाले बिर्याणीमधले आवडत नाही, त्याच्यामुळे थोडेसे मी कमी प्रमाणात घालते. 1 किलोच्या चिकनप्रमाणे ना तुम्ही थोडेसे मसाले वाढवला तरी चालेल. अर्धा लिंबू अशा पद्धतीने पिळून घेऊन अर्धा लिंबू घातला. आणि इथे मी रात्री बिर्याणी केली होती ना, तर त्याच्यातलाच मी थोडासा कांदा ना तळलेला ठेवून दिला होता, तर तो कांदा घालून घेते. थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना. तर ह्याला ना आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हातानंच मिक्स करून घेते छान असं.
तर इथे ना मी हे सगळं चिकनला
मॅरिनेट
मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आणि आता फायनल ना, म्हणजे जेव्हा सगळं आपलं मसाले वगैरे चिकनला छान असे लावून वगैरे झालेले असतात तेव्हा काय करायचं माहिती आहे का, तर इथे जे काल मी चिकन म्हणते, काल कांदा वगैरे तळून, हे बघा इथे हे ना काल कांदा आणि भाज्या वगैरे तळून व्हेज बिर्याणीचं तेल शिल्लक राहिलेलं, त्याच्यातलंच मी तेल वापरणार आहे ते आता. तर एक फुल्ल चमचा भरून ना ह्याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे ठेवून घेते बाजूला. तर इथे आता हे ना चिकन मी ठेवते बाजूला झाकून. हे ना आपण एक अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त आपल्याला 2 ते 2.5 तास चिकन असं मसाला लावून ठेवायचं आहे. ओके, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. चिकनला मसाला वगैरे छान लावून ठेवला तोपर्यंत इकडे मी बिर्याणीचा आपला राईस शिजवून घेण्यासाठी ना भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा टोप भरून ना म्हणजे एक 7 ते 8 तांबे मोठ्या साईजचे भरून पाणी उकळायला ठेवलं आहे. आणि त्याच्या अगोदर मी इकडे आपला जो राईस करायचा आहे की नाही तो राईस पण इकडे भिजत ठेवला होता. म्हणजे 10 ते 15 मिनटं आपल्याला हे राईस भिजवून मगच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. डायरेक्ट आपण असं घालू शकत नाही, त्याच्यामुळं कसं होतं भात असा सुट्टा होत नाही, चिकट झाल्यासारखा होतो. तर हे तांदूळ पण आपले छान भिजलेले आहेत अशा पद्धतीने बघा भिजलेला आहे. मी ते बिर्याणीला खास करून बारीक तांदूळ घेतलेला आहे वासाचा, तर कारण की बिर्याणीचा राईस चांगला लागतो, तसा सुट्टा होतो, मोठा होतो, पण थोडंसं माझ्या लेकीची चॉईसनं आज बनवायला लागले, त्याच्यामुळे बारीक तांदूळ घेतलाय वासाचा, त्याच्यामुळे थोडंसं बिर्याणी एकदम सुट्टी सुट्टी होणार नाही. पाणी चांगलं उकळू देत आणि मग आपण भाताची प्रोसेस बघूया. तर अशा पद्धतीने मी थोडीशी बिर्याणी आता करणार आहे.